सत्य, संघर्ष आणि लोकहिताचा बुलंद आवाज म्हणजे Vaicharik Akhada. नमस्कार मित्रांनो, आपण पाहायला सुरुवात केली आहे Vaicharik Akhada. मी प्रकाश लांडगे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, धारावीतील माटुंगा लेबर कॅम्प परिसरात यंदा पहिल्यांदाच भगवान येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिनानिमित्त भव्य असा Christmas Carnival आयोजित करण्यात आला. हा ऐतिहासिक कार्यक्रम राबवण्यात आला तो संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने. संकल्प सांस्कृतिक मंडळ जे नेहमीच सामाजिक सलोखा, सांस्कृतिक एकोपा आणि सर्व धर्म समभाव जपण्यासाठी कार्यरत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, बुद्ध पौर्णिमा असो, दहीहंडी, गणेशोत्सव असो, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात संकल्प सांस्कृतिक मंडळ नेहमीच पुढाकार घेताना दिसते. आणि याच परंपरेत यंदा Christmas Carnivalचे आयोजन अतिशय उत्साहात आणि आनंदात करण्यात आलं. या कार्यक्रमाला विभागातील माजी नगरसेविका माननीय हर्षला आशिष मोरे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी यावेळी बोलताना मंडळाचे अध्यक्ष अनिस खंडागळे यांनी या Christmas Carnival मागची भूमिका स्पष्ट केली. सर्व धर्मीय नागरिकांना एकत्र आणणे, बंधुता, प्रेम आणि शांततेचा संदेश देणं हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. लहान मुलांसाठी करमणुकीचे कार्यक्रम, त्याचप्रमाणे त्यांना चॉकलेट्स आणि गिफ्ट्स देण्यात आले. धारावीतील ही सांस्कृतिक चळवळ फक्त सण साजरा करणारी नाही, तर समाजाला जोडणारी आहे. अशा सकारात्मक लोकाभिमुख उपक्रमासाठी संकल्प सांस्कृतिक मंडळाचे मनपूर्वक अभिनंदन.
समस्त विश्वाला प्रेम, आपुलकी आणि स्नेह देणारे भगवान येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस उद्या आहे आणि या पूर्वसंध्येला संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने Christmas Carnivalचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊया हे आयोजन करण्यामागचा उद्देश.
सर्वप्रथम Vaicharik Akhada या चॅनलला शुभेच्छा देतो आणि अ, तुमच्या चॅनल असंच पुढे जात राहो आणि ख्रिसमसच्या पण तुम्हाला नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा आयोजनाबद्दल आपण काय सांगाल?
बघा, अ, माटुंगा लेबर कॅम्प आणि धारावीमध्ये अ, असा कार्यक्रम कधी झालेला नाही. त्याच्यामुळे आमचे संकल्प सांस्कृतिक मंडळाचे सर्व आमची मुलं यांनी मिळून आम्ही एक असं ठरवलं की धारावीमध्ये प्रथमतःच Christmas Carnival हे सेलिब्रेशन सुरुवात करूया आपण. हे सेलिब्रेशन सुरुवात करण्यामागचा उद्देश असा होता की लहान मुलांना त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट करायला मिळेल, लहान मुलांना एंटरटेनमेंट मिळेल. तुम्ही बघू शकता असे तात्या विंचू सारखे मॅस्कॉट घातल्याच्या नंतर आणि लहान मुलांना ते बघितल्याच्या नंतर एक करमणूक होते आणि विभागामध्ये एक चांगला मेसेज जातो. हा आमचा उद्देश होता आणि आम्ही हा कार्यक्रम सुरू केला.
निवडणुका जाहीर झालेल्या आहेत का? निवडणुकावर लक्ष ठेवून तर हा कार्यक्रम तुम्ही ऑर्गनाइज केला नाही ना?
हे बघा, अजिबात नाही. संकल्प सांस्कृतिक मंडळ आणि त्याचा अध्यक्ष या नात्याने मी सांगतोय, आम्ही हे सर्व कार्यक्रम आजपासून नाही करत. आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. आमच्या मंडळाचं नाव सांस्कृतिक मंडळ आहे. आम्ही गेले दहा वर्ष असे अनेक अनेक नवीन नवीन कार्यक्रम करत असतो. जर आम्हाला निवडणूक लढायची असती तर दहा वर्षापूर्वीच आम्ही विचार केला असता आणि गेल्या पाच वर्षापूर्वी निवडणुकीला उभा राहिलो असतो. पण निवडणूक लढायचा हा कुठलाही उद्देश नाही आमचा. आमचं मंडळ सांस्कृतिक मंडळ आहे. मंडळाचं एक चांगलं नाव व्हावं म्हणून आम्ही प्रामाणिकपणे हा असा कार्यक्रम आम्ही सतत आयोजित करत असतो.
माटुंगा लेबर कॅम्प मध्ये अनिस भाऊंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, दहीहंडी, गणेश उत्सव सारख्या सर्व धर्म समभाव असे उत्सव साजरे केलेले आहेत. संकल्प सांस्कृतिक मंडळाची वाटचाल अशीच चालूत राहू. आमच्या वतीने त्यांच्या मंडळाला व लेबर कॅम्पच्या सर्व जनतेला ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा.